नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर युनिट वाईज PYQ सेशनमध्ये आज आपण कम्युनिकेशन या युनिटवरती 2017 आणि 2023 मध्ये झालेल्या परीक्षेमधील सर्व PYQs बघणार आहोत. तर सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत बघा. प्रत्येक PYQचं आपण एक्सप्लेनेशन करणार आहोत, जेणेकरून तुमचं प्रिपरेशन चांगलं होईल, रिव्हिजन चांगलं होईल आणि येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये तुम्हाला मार्क्स वाढवण्यासाठी मदत होईल. मित्रांनो, एक्झामिनेशन पर्यंत खूप कमी कालावधी आता उरलेला आहे. तर या कमीत कमी कालावधीमध्ये आपल्याला आपलं प्रिपरेशन कसं बूस्टअप करायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची आहे. तर तुमची प्रॅक्टिस व्हावी म्हणून, तुमचं प्रिपरेशन आणखीन बूस्टअप व्हावं म्हणून, तुमचं रिव्हिजन चांगल्या पद्धतीनं व्हावं म्हणून आम्ही घेऊन आलेलो आहोत paper 1 टेस्ट सिरीज, ज्यामध्ये तुमचे full syllabus टेस्ट सुद्धा असतील आणि युनिट वाईज टेस्ट सुद्धा असतील, जे की तुम्हाला तुमच्या एक्झामिनेशन मध्ये स्कोर वाढवण्यासाठी मदत करेल. तर तुम्हाला काय करायचंय, आजच या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि टेस्ट सिरीज जॉईन करायची आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या प्रिपरेशनला बूस्टअप करता येईल, तुमचं रिव्हिजन चांगल्या पद्धतीने करता येईल. तुम्ही फुल कोर्स सुद्धा जॉईन करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज सोबत या सर्व गोष्टी मिळतील, जसं की संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स, मॉक टेस्ट, MCQ PYQचं PDF, live sessions, साप्ताहिक चाचणी, 2000 पेक्षा जास्त MCQs, right. तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून हा कोर्स जॉईन करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने हा कोर्स जॉईन करू शकता. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र SET, ठीक आहे. महाराष्ट्र SET सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र SET 2025 Paper 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे, ठीक आहे. सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. 2017 मधला हा प्रश्न आहे.
भारतीय माध्यमांच्या संदर्भात, माध्यमांच्या म्हणजे मीडियाच्या, ठीक आहे, या संदर्भात PCI, CBFC, NBA आणि ASCI या लघुरूपांनी निर्देशित होणाऱ्या घटकांना एकत्रितपणे काय संबोधले जाते? मीडिया ओनर्स ऑर्गनायझेशन की set of media laws in constitution की मीडिया रेग्युलेटरी बॉडीज की ऑडियन्स मेजरमेंट बॉडीज? तर याचा राईट आन्सर आहे मीडिया रेग्युलेटरी बॉडीज. ठीक आहे, बघा PCI काय आहे? PCI म्हणजे प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया, भारतीय पत्रकार परिषद आहे, राईट. त्यानंतर CBFC जी आहे ती आहे सेंट्रल बोर्ड ऑफ फिल्म्स, जे की Central Board of Films Certification, right. हे संस्था काय करतात? चित्रपटांना प्रमाणपत्र देण्याचं कार्य करत असतं. त्यानंतर आहे NBA, news broadcasters association. ही संस्था TV news चॅनलसाठी आहे, जी की स्वतःची नियामक संस्था आहे, राईट. त्यानंतर ASCI आहे, है ना, Advertising Standards Council of India. ही काय करते? जाहिरात क्षेत्रामध्ये त्या क्षेत्रासाठी स्वयंनियामक संस्था आहे, राईट. आणि आपलं हे राहिलं काय म्हणतात त्याला, PCI, Press Council of India. ही काय करते? ही संस्था प्रिंट मीडियासाठी बनवली गेलेली संस्था आहे, जे पत्रकारितेचे नैतिक मूल्य राखणं असेल, चुकीची माहिती पसरवणं किंवा न पसरवणं असेल, है ना, किंवा असे माहिती देणाऱ्या वृत्तपत्रावर नियंत्रण ठेवण्याचं काम सुद्धा हे PCI करतं. ठीक आहे सर. सो यांना एकत्रितपणे मीडिया रेग्युलेटरी बॉडीज असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न, What is Prasar Bharati? Prasar Bharati म्हणजे काय? तर प्रसार भारती म्हणजे आहे तुमचं option D, an autonomous body for public radio and TV broadcasting. समजते का? बघा, प्रसार भारती जे आहे हे भारत सरकारची स्वायत्त संस्था आहे, जी की 1997 मध्ये स्थापन करण्यात आली होती. आणि यामध्ये दोन मुख्य घटक आहेत, एक म्हणजे तुमचं ऑल इंडिया रेडिओ आणि दुसरं म्हणजे तुमचं दूरदर्शन, ठीक आहे, DD त्याला आपण म्हणतो. आणि भारतामधल्या नागरिकांना, भारतामध्ये जे राहणारे लोक आहेत त्यांच्यासाठी, त्यांना शिक्षण देण्यासाठी, माहिती देण्यासाठी, मनोरंजन देण्यासाठी, है ना, त्यांना या सर्व सेवा देण्यासाठी वेगवेगळ्या भाषांमधून याचं प्रसारण करण्यात आलं होतं. आणि जे काही इन्फॉर्मेशन आहे, है ना, कुठल्याही बाबतीत असेल ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे सुरू करण्यात आलं होतं. पुढचा प्रश्न, Which of the following is not correct statement in the context of communication? संज्ञापनाच्या संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान चूक आहे? आता हे विधान वाचायला लागतील आपल्याला सर्व. निशब्द संज्ञापन सशब्द संज्ञापनाच्या आधी अस्तित्वात आले.
की ऑप्शन बी निशब्द संदेश हे संस्कृती व संदर्भ निरपेक्ष असतात, की ऑप्शन सी निशब्द खुणा व चिन्हे सशब्द संदेशाला पूरक ठरू शकतात व विरोधीही ठरू शकतात, की ऑप्शन डी सशब्द संज्ञापन क्षमतांच्या तुलनेत निशब्द संज्ञापन क्षमता अधिक अंतस्फूर्त असतात. अशा प्रकारचा प्रश्न 2016च्या एक्झामिनेशन मध्ये सुद्धा विचारला गेला होता. तर त्याचा राईट आन्सर आहे ऑप्शन बी किंवा ऑप्शन 2 म्हटलं तरी चालेल. Non verbal message are culture and context independent, बरोबर. हे विधान बरोबर आहे, सॉरी म्हणजे हे उत्तर बरोबर आहे, परंतु विधान चुकीचं आहे. समजते का? कारण ऑप्शन बी मध्ये काय सांगितलंय की non verbal message are culture and context independent, निशब्द संदेश हे संस्कृती व संदर्भ निरपेक्ष असतात, बरोबर ना. आता निशब्द संदेश जो आहे तो प्रत्येक वेळा किंवा भरपूर वेळा है ना संस्कृतीनुसार वेगळे अर्थ व्यक्त करतात. फॉर एक्झाम्पल जर बघायचं म्हटलं तर एखाद्या हाताचा इशारा आहे किंवा एखाद्या हाताच्या इशाऱ्याचा अर्थ एक देशात सकारात्मक असतो, परंतु तोच दुसऱ्या देशात नकारात्मक किंवा अपमानकारक पण असू शकतो. समजतंय? त्यामध्ये संदर्भही महत्वाचा असतो. हसणे हे आनंदाचं चिन्ह असू शकतं, पण काही वेळा ते उपहास किंवा लाजेखुशी सुद्धा दर्शवू शकतात. त्यामुळे निशब्द संदेश संस्कृती व संदर्भावर अवलंबून असतात. ठीक आहे. पुढील प्रश्न काय म्हणतोय, मानवी संज्ञापनाचे स्वसंज्ञापन, व्यक्त्यंतर्गत संज्ञापन, गट संज्ञापन व जनसंज्ञापन असे वर्गीकरण मुख्यत्वे कोणत्या निकषावर केले जाते? असा प्रश्न 2015च्या एक्झामिनेशन मध्ये सुद्धा विचारला गेला होता. एक्झॅक्टली असाच प्रश्न. ऑप्शन्स काय आहेत? संज्ञापनासाठी वापरलेल्या तांत्रिक माध्यमावर, की संज्ञापनामध्ये आदान प्रदान झालेल्या संदेशाच्या स्वरूपावर, की संज्ञापनामध्ये सहभागी सदस्यांच्या संख्येवर, की संज्ञापनाच्या प्रभाव क्षमतेवर व परिणामकारकतेवर. तर याचा राईट आन्सर आहे सहभागी सदस्यांच्या संख्येवर. कम्युनिकेशन ग्रुप कम्युनिकेशन आहे, इंट्रापर्सनल आहे, इंटरपर्सनल आहे की मास कम्युनिकेशन आहे, हे लोकांच्या सहभागावरती किंवा किती लोक सहभागी आहेत त्याच्यावरती डिपेंड असतं. पुढील प्रश्न, पुढीलपैकी योग्य जोडी ओळखायची आपल्याला. Identify the correct pair. त्यामध्ये काय बघा, teacher in classroom, group communication, evaluation answer sheet, non verbal communication, teaching with PowerPoint, mass communication, debating in classroom, phatic communication. याचा राईट आन्सर आहे ऑप्शन ए.
ठीक आहे, ऑप्शन ए यामध्ये करेक्ट आहे, म्हणजेच teaching in classroom group communication, बरोबर ना? कारण वर्गामध्ये शिक्षक जेव्हा विद्यार्थ्यांना शिकवतात तेव्हा ते एका गटाशी संवाद करत असतात, एका ग्रुपशी संवाद करत असतात, म्हणजेच त्याच्यामध्ये तीन किंवा तीनपेक्षा अधिक व्यक्ती असतात, राईट? म्हणून त्याला ग्रुप कम्युनिकेशन असं म्हटलं जातं. ठीक आहे, त्यानंतर ऑप्शन बी बघा, evaluation answer sheet non verbal communication. पहिली गोष्ट तर याच्यामध्ये आपल्याला विचारलेलं आहे संवादाबद्दल, है ना? तर इव्हॅल्युएशन करणं ही मूल्यमापन करण्याचं किंवा मूल्यांकन प्रक्रिया आहे, ही संवाद आहे का? नाही, राईट? आणि कोणताही संदेश पाठवला जात नाही म्हणून याला संज्ञापन म्हणता येणारच नाही. सो संज्ञापन विचारल्यामुळे याच्यामध्ये इव्हॅल्युएशनचा जो ऑप्शन आहे तो येणार नाही, राईट? त्यानंतर टीचिंग विथ पॉवर पॉइंट हे मास कम्युनिकेशन आहे का? ठीक आहे, हे पण चुकीचं आहे. पॉवर पॉइंट आपण वापरून शिकवू शकतो, है ना? आणि हे काय आहे, हे एक टूल आहे, हे शिक्षणाच्या मध्ये वापरलं गेलेलं एक साधन आहे. पण जर ते वर्गातच वापरलं जात असेल तर ते ग्रुप कम्युनिकेशन होणार, ते मास कम्युनिकेशन कसं होणार, बरोबर ना? सो हे सुद्धा चुकीचं ठरतं. आणि debating in classroom phatic communication, phatic communication म्हणजे काय ते पहिलं माहिती पाहिजे, है ना? त्याचा अर्थ आहे शिष्टाचाराच्या स्वरूपाचा संवाद, like hello, how are you, good morning, त्याला म्हटलं जातं फॅटिक कम्युनिकेशन, राईट? मग वर्गामध्ये वादविवाद म्हणजे काय होणार, गंभीर असणार, विषयावर आधारित संवाद असणार, त्यामुळे ते फॉर्मल कम्युनिकेशन मध्ये येणार, फॅटिक मध्ये नाही येणार. ठीक आहे, पुढील प्रश्न बघा, संज्ञापन ही मूळतः अर्थ काढण्याची प्रक्रिया आहे. या दृष्टिकोनाचा एक तार्किक अर्थ असा आहे की ऑप्शन्स दिलेत, सेंडर is more important, प्रेषक हा अधिक महत्वाचा असतो, की माध्यम हे अधिक महत्वाचं असतं, की प्रक्षेपण हे अधिक महत्वाचं असतं, की अर्थ उकल क्षमता अधिक महत्वाची असते. तर यामध्ये डिकोडिंग is more important. ठीक आहे, डिकोडिंग ही सगळ्यात जास्त महत्वाची आहे. बघा, आपलं स्टेटमेंट काय म्हणतोय की संज्ञापन ही मूळतः अर्थ काढण्याची प्रक्रिया आहे, बरोबर? सो याचा अर्थ असा आहे की प्रेषित संदेशाचा खरा अर्थ तो प्राप्त करणारा म्हणजे रिसिव्हर कसा समजतो यावर अवलंबून असतं, बरोबर ना? कम्युनिकेशन मध्ये जेव्हा एखादा मेसेज आपण सेंड करतो, मग रिसिव्हर तो कशा पद्धतीने घेतो त्याच्यावरती इम्पॉर्टंट आहे कम्युनिकेशन कसं होणार आणि काय होणार, बरोबर? सो डिकोडिंग केव्हा होते, जेव्हा रिसिव्हर तो मेसेज समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो, त्याला डिकोडिंग म्हटलं जातं. सो डिकोडिंग हे सगळ्यात जास्त महत्वाचे.
मित्रांनो, आपल्याकडे पेपर 2 चे सुद्धा क्विक रिव्हिजनसाठी कोर्सेस अवेलेबल आहेत, तर तुम्ही आजच या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसत असेल, व्हॉट्सअप मेसेज, व्हॉट्सअप कॉल करून तुम्ही पेपर 2 चा सुद्धा कोर्स जॉईन करू शकता. ठीक आहे, आजच जॉईन करा, प्रिपरेशन तुमचं बूस्टअप करा, रिव्हिजन बूस्टअप करा आणि एक्झामिनेशनमध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळवा. ठीक आहे, thank you so much, bye bye, have a great day.